मित्रांनो, मान्सूनच्या संपूर्ण हंगामात सरासरीपेक्षा जास्त म्हणजे एकशे सहा टक्के पावसाचा अंदाज आहे. पण हंगामाचा पहिला महिना असलेल्या जूनमधल्या पावसाचाही स्वतंत्र अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागानं दिलाय. त्यानुसार संपूर्ण जूनमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात कधी आणि किती पाऊस होईल याचं उत्तर आपण देणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे जूनमध्ये कोणत्या टप्प्यात चांगला पाऊस होईल आणि कोणत्या टप्प्यात त्याचा ब्रेक किंवा खंड असेल याचंही उत्तर आपण देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हवामान विभागाने दिलेल्या वेगवेगळ्या मॉडेलच्या नकाशांचा आधार घेऊनच आपण जूनमधला पाऊस उलगडणार आहोत. पावसाचा खंड किंवा ब्रेक कशामुळे होत असतो याचंही उत्तर देणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, यंदा जून ते सप्टेंबर या मान्सूनच्या संपूर्ण हंगामात महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा सविस्तर आढावा घेणारा व्हिडिओ आपण यापूर्वी केलाय, तोही एकदा पाहून घ्या. यंदा मान्सून कमालीच्या वेगानं महाराष्ट्रात आला. वेळेच्या दहा बारा दिवस आधीच निम्म्या महाराष्ट्रात पोहोचला, पण नंतर त्याचा वेग मंदावला. वेगात येऊन मान्सून गायब होईल अशी शक्यता आपणही मान्सून वेगवान असतानाच व्यक्त केली होती. मान्सूनच्या प्रवासात असे टप्पे येतच असतात, त्यात नवं काही नसतं. पण जूनमध्ये पाऊस कोणत्या टप्प्यावर वेग घेईल आणि त्याचा खंड कधी असेल हेच आपण सुरुवातीला पाहू आणि त्यानंतर जिल्हानिहाय पावसाचा थोडक्यात आढावा घेऊ. मित्रांनो, यंदा जूनमध्ये सरासरीच्या तुलनेत एकशे आठ टक्के पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. एकशे आठ टक्के म्हणजे खूप जास्त पाऊस असं तुम्हाला वाटू शकेल, पण सरासरीच्या तुलनेत ही टक्केवारी असते. मुळात हंगामातल्या इतर महिन्यांपेक्षा जूनमध्ये पावसाची सरासरी कमीच असते, त्यामुळे त्याच तुलनेत हा पाऊस असेल. महाराष्ट्रात मान्सून दाखल झाल्यानंतर सुरुवातीला तो दमदार कोसळला, पण नंतर तो कमी झाला. मान्सूनचे वारे पोहोचले असले तरी त्याच्यासोबत पावसासाठी फलदायी ठरणारं बाष्प वाहून यावं लागतं. त्यासाठी वाऱ्याची दिशा आणि कमी दाबाचं क्षेत्र महत्त्वाचं असतं, तरच पाऊस कोसळतो. म्हणूनच संपूर्ण हंगामात ठराविक काळातच पाऊस पडतो आणि काही काळ त्याचा ब्रेकही असतो. या दोन्ही स्थिती असाव्याच लागतात, कारण दीर्घकाळ पाऊस आणि दीर्घकाळाचा खंडही घातक ठरतो. त्यामुळं जूनमध्ये पावसाचा कालावधी आणि खंड नेमका कोणत्या टप्प्यावर असेल याचं उत्तर आता आपण देऊ. त्यासाठी हवामान विभागाच्या एक्सटेंडेड मॉडेलचे नकाशे आपण पाहणार आहोत. बारा जूनपर्यंतचा नकाशा पाहिल्यास या कालावधीपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसाचं प्रमाण कमी असेल.
कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागात काही प्रमाणात पाऊस असेल. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणीच पाऊस होईल. म्हणजे या काळात अनेक भागात पाऊस ब्रेक घेणार आहे. आता बारा ते एकोणीस जून या टप्प्यातली पावसाची स्थिती पाहू. या काळात महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कमी अधिक प्रमाणात पाऊस असेल. कोकण किनारपट्टीच्या भागात सर्वत्र आणि मुंबई ठाण्यातही या काळात पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, उत्तर सोलापूर आणि उत्तर महाराष्ट्रात नाशिकच्या दक्षिण भागात पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाड्यात या काळात सगळ्या भागात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विदर्भाकडे पाहिल्यास दक्षिण पश्चिम विदर्भात काही ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढेल. जूनच्या शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे वीस जून नंतर कोकण विभागात पाऊस आणखी वाढण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या घाट विभागातही पाऊस चांगला असेल. विदर्भाच्या पूर्व भागात पाऊस चांगला असेल. उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा तुरळक भाग वगळता इतर ठिकाणी शेवटच्या टप्प्यात पावसाचा जोर पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच काय तर संपूर्ण जूनमध्ये पावसाचा कालावधी आणि ब्रेकही दीर्घकाळ राहणार नसल्याचं दिसतंय. पण जूनमध्ये महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस कसा असेल याचा जिल्हानिहाय आढावाही आपण आता घेऊ. जूनमधल्या अंदाजाचा हा देशाचा नकाशा पहा. निळ्या रंगाच्या भागात जूनमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता असेल. हिरव्या भागात सरासरी इतका पाऊस तर पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. त्यानुसार महाराष्ट्राचा नकाशा पाहिल्यास सरासरीपेक्षा जास्त पावसाचा निळा रंग बहुतांश भागात दिसतोय. काही भागात हिरवा रंग तर तुरळक ठिकाणी सरासरीपेक्षा कमी पावसाचा पिवळा रंगही दिसतोय. त्यानुसार कोकण विभागामध्ये मुंबई परिसरासह रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. पालघर आणि ठाणे जिल्ह्यातला पाऊस सरासरी इतकाच असेल. पश्चिम महाराष्ट्रात पुणे आणि कोल्हापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. अहिल्यानगरच्या पूर्व भागात पाऊस काहीसा जास्त असेल. कोल्हापूरमध्ये सर्वत्र सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे, तर सोलापूर, सातारा आणि सांगली जिल्ह्यात सरासरी इतक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव आणि धुळे जिल्ह्यात काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातही सरासरी पुढे पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात पाऊस सरासरीपेक्षा जास्त असेल. जालना, परभणी आणि हिंगोलीत सरासरी इतक्याच पावसाची शक्यता आहे. विदर्भात गडचिरोली, अमरावती, भंडारा, गोंदिया आणि बुलढाणा या जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस असेल. अकोला, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यात सरासरी इतकाच पाऊस असेल. नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात जास्त तर दक्षिण भागात पावसाचं प्रमाण काहीसं कमी असेल. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.